आप्पा सगळ्यांना खाली बसा, आम्हाला काहीच कळत नाही. थांबा कुस्ती.
विजेत्यास चषक दिला जाईल आणि उपविजेत्यास चांदीची गदा दिली जाईल.
भाऊ वरे.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मागे सरकून घ्या, खाली बसा.
खाली बसा, खाली बसा पंच.
नारायण भाऊ गराज यांच्याकडून जो पैलवान विजय होईल त्या पैलवानासाठी एकवीसशे रुपये बक्षीस.
खाली बसून घ्या.
या, या इकडे या, थांबा, चला या, हा
कॉर्डलेसचा एक माईक द्या कॉमेंट्रीसाठी. केचे सर मैदानामध्ये गेलेला आहेत.
चला, कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
माईकवाले माईकवाले एक माईक द्या
चालू करा. डीजे,
आणि डीजे थोडा वेळ बंद ठेवा. एक कॉर्डलेसचा माईक द्या माईकवाले.
एक माईक कुठे आहे? अरे त्याच्या बसा, माईक द्या ना इकडे. तो माईक द्या, तुम्ही बसा. आणि या इकडे. माईक द्या ना इकडे.
आलेला आहे, आलेला आहे, माईक आलेला आहे.
त्या माईक द्या सर्व. मस्त.
डीजे गाणं लाव एखादं जमलं तर.
डीजे गाणं लावा.
हो, हे पहा, आता डीजे जरा दोन मिनिटं थांबवा. भारतातली एक अव्वल दर्जाची कुस्ती आपल्या समोर लागलेली आहे. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी, महान भारत केसरी आणि गनी पैलवान हिंद केसरी असा महामुकाबला चालू झाला. महाराष्ट्रात सर्वात लोकप्रियता जास्त मिळवलेला पैलवान म्हणजे सिकंदर शेख. ज्या सिकंदर शेखने पंजाब, हरियाणा, दिल्ली गाजवली, असा सिकंदर लढायला लागलेला आहे. जो जीता वही सिकंदर. या महाराष्ट्राच्या कुस्तीची प्रत भारतात वाढवणारा पैलवान सिकंदर लढायला लागलेला आहे. गणी पैलवान समोरचा आहे. आजच्या मैदानची ही शेवटची कुस्ती, वडगाव शेरीचं मैदान. अरे बापरे, काटे की टक्कर.
हे पहा, या चालू कुस्तीवरती पाचशे रुपये
काटे की टक्कर चालवलेले.
निरंजन गलांडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस चालू कुस्तीसाठी.
रामा चौधरी यांच्याकडून पाचशे रुपये.
बक्षीस दात्याची एक लिस्ट करा, बक्षीस दात्याची एक लिस्ट करा, सगळ्याचे बक्षीस एकदम पुकरो.
लक्ष्मण गलांडे यांच्याकडून शंभर रुपये. प्रेम चौधरी.
महेंद्र गलांडे यांच्याकडून विजेत्या पैलवानला ट्रॉफी आणि दहा हजार रुपयाचं बक्षीस.
नाही,
संकेत रवींद्र गलांडे पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. उपविजेत्याला चांदीची गदा महेंद्र गलांडे पाटील यांच्याकडून. आणि खेमी पकड, खेमी डावाची कपड पकड पकड घेतलेली आहे गणी पैलवानने आणि गणी कब्जा घेतोय सिकंदरचा. कसला सिकंदर आहे बघतो म्हणून आलेला हा गणी, पण सिकंदरने भल्या भल्याला आसमान दाखवलं. म्हणून म्हणतोय जो जीता वही सिकंदर. नारायण गलांडे यांच्याकडून एकवीस रुपयाचं बक्षीस चालू कुस्तीसाठी. जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान आणि एक चाक, ओ काही घडू शकतंय. एक चाक लावण्याचा प्रयत्न गणीचा चालू आहे, पण सिकंदर अजूनही शांत आहे. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीत खोराक खाऊन साधू संतावली राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. करा जरा टाळ्या, करा जरा टाळ्या पैलवानसाठी. कुणाच्या पोटी कोण जन्माला हे सांगता येत नाही. एका गरीबा घरी बाहेर कोणी बोलू नका हो.
चालू कुस्तीवर भिकू आगाडे यांचे पाचशे रुपये.
हो एक मिनिट, एक मिनिट. बाहेर लयजण दरदर वडवड म्हणाले हे सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. दरदर वडवड काय होत नाही. अरे बापरे, आणि आता कब्जा गेला सिकंदर शेख. कच्च्या दिलाचे आताच निघून जावा, ज्याला बीपी शुगर आहे त्याने आताच निघून जावा. आता काही सोपं नाही. हा टिचभर छाती असते पण सुपाई एवढं काळीज लागतंय, तवा हे शक्य होत असतंय. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तवा हे शक्य होत असतंय. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. पहिला वान म्हणजे पैलवान. जबरदस्त मैदान. आजच्या मैदानामध्ये ही शेवटची कुस्ती. एकच्या लावण्याचा प्रयत्न सिकंदरचा. गणी पैलवान सावध आहे. अशी तुल्यबळ लढत चालू आहे. पापण्या कोणी मिटू नका. आणि ओ जबरदस्त मैदान, सगळ्या मस्तीचा खोराक खावा लागतोय. तेव्हा शक्य होत असत. त्यावेळेला भजी खाऊन पैलवान होतं काय? तेव्हा मॅगी खाऊन पैलवान होतं काय? तीन हजार लोक लाईव्ह पाहताय ज्ञानेश्वर अस्वले यांच्या युट्यूब चॅनल वरती. जरा थांबाई, बोलू नका, विनंती, बोलू नका. असा जबरदस्त मैदान आणि अनेकांच्या काळजाची धडकन वाढलेली आहे. ओ आकडी लावण्याचा प्रयत्न, आकडीवर आकडी, आकडी ही खासियत जगजेत्या गामाची. काही घडू शकतंय. पापण्या मिटू नका, पापण्या मिटाल तर आनंदाला वंचित राहाल. आणि गणित ताकदीला जास्त पडला. हो शबास, भेटले का पैसे?
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा सगळेजण.
करा की टाळ्या. तिकीट लावलं नाही पण पैसे भेटले. हा करमणुकीचा कार्यक्रम नाही. आपली मुलं उद्यापासून तालमीला लावा. येणाऱ्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. येणाऱ्या तरुण पिढीला विनाशाच्या कड्यावर खेचायचं असेल तर काळाची गरज आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. आजचा तरुण विनाशाच्या कड्यावर चाललेला आहे. निरोगी निर्व्यसनी पिढी घडवण्याचं काम या मैदानाच्या माध्यमातून होत असतंय. राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामींनी गाव तिथं हनुमान मंदिर आणि गाव तिथं तालमी उभा केल्या. पहाटे चार वाजल्यापासून तालमी चेंडू घुमायला लागले. येणारी तरुण पिढी बलशाली घडवण्याचं काम.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
पैलवानजी छोडिये,
वस्ताद मध्ये घ्या.
गणी पैलवानजी ध्यान दीजिए, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार हो जाएगी. आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटना नहीं. पहलवान जी पीछे हटना नहीं. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. कुछ किए बिना जय जयकार भी नहीं होता. कोशिश करने वालों को कभी हार नहीं होता. बस वो आणि पुन्हा ठेवी डाव, गणी पैलवानचा हुकमी डाव, झोळी आणि सिकंदर त्यातून झोळी तोडण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी बाला रफिक शेख आपा आणि माऊली जमदाडे अशीच कुस्ती रंगली होती आणि आपाने सांगितलं होतं गेल्या वर्षी पुढल्याही वर्षी अशीच कुस्ती घेऊ म्हणून. आपासाठी जरा टाळ्या करा सर्वांनी. म्हणून म्हणतो, तुका म्हणे जातीचे असावे ते वेड्या डबाड्याचे काम नव्हे.
खरोखर आपण अनेक वर्ष लाल मातीत घालवलं.
मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या, मध्ये घ्या कुस्ती.
भिकोबा गलांडे माजी सरपंच, आप्पांचे पिताश्री नितीन शिंदे, महेंद्र गलांडे, नारायण भाऊ गलांडे, निवृत्ती अप्पा गलांडे मार्गदर्शक, त्याचबरोबर भापकर दादा, असे सर्व तज्ञ मंडळी, सुनील गलांडे, विष्णुपंत शिंदे या सर्व मंडळीचं योगदान. हो, डीजे वाले कर्म नका तुम्हाला. निवृत्ती महाराज गलांडे, काळूराम चांदेरे, विष्णू गलांडे या सर्वांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. डीजे वाले तुमची कुस्तीच लावायला पाहिजे. हा, पुढच्या वर्षी तयारी करा. बस.